मान, हा सन्मान माझ्या देवाभाऊनं दिलाय बहिणीनो, माझ्या देवाभाऊनं दिलाय, देवाभाऊच्या कमळानं दिलाय. त्या देवाभाऊच्या कमळाला विसरू नका बहिणीनो. घराघरात जाऊन सांगा, हा देवाभाऊचा शब्द होता आणि देवाभाऊनी पुन्हा सांगितलंय, मी आहे तोपर्यंत माझ्या बहिणीचं पैसे बंद होऊन देणार नाही. अशा भावाला विसरून चालेल? अरे शेतकरी बांधव, तुम्ही पुढे बसलाय, या सगळ्या शेतकरी बांधवांना देवाभाऊनी शब्द दिला की माझ्या शेतकरी बांधवांचं लाईट बिल जोपर्यंत आमचं सरकार आहे तोपर्यंत माझ्या शेतकऱ्यांना लाईट बिल माफ करून एक रुपया लाईट बिल भरून देणार नाही. तुम्ही सांगा मला, गेला एक वर्ष झालं एक रुपया लाईट बिल लागतं का हो? लागतं का लाईट बिल? आता देवाभाऊने निर्णय घेतला, माझा शेतकरी रात्री जातो शेतात दारी धरतो, आता दिवसा वीज देण्याचा निर्णय माझ्या देवाभाऊनी घेतलाय. आणि गावागावात आपण बघतोय, गावागावात सोलर प्लांटची कामं चालू आहेत. ही सरकारला पैसे मिळवायसाठी नाही, माझ्या शेतकऱ्याला मोफत वीज देण्यासाठी चालू आहे, दिवसा वीज देण्यासाठी चालू आहे. हजारो कोटी रुपयाची कामं गावागावात सोलरची चालू आहेत, हे तुम्हाला वीज देण्यासाठी बांधवांना चालू आहेत. असा विचार करून काम करणारा आमचा देवाभाऊ या राज्याचा मुख्यमंत्री आहे. त्याच देवाभाऊने सांगितलं, माझ्या शेतकरी बांधवांना मी शब्द दिलाय की माझ्या शेतकरी बांधवाचं कर्ज माफ करेन. त्या देवाभाऊनी सांगितलंय, जून महिन्यामध्ये मी माझ्या शेतकरी बांधवाचा बोजा कमी करेन, मी माझ्या शेतकरी बांधवाचं कर्ज माफ करेन. अशा पद्धतीचा शब्द आमच्या देवाभाऊने दिलाय. सांगा, हे शब्द पाहणार कुठलं सरकार आहे, कुठला नेता आहे हो? कुठला नेता आहे? अरे आमचे मोदीजी सहा हजार रुपये तुमच्या खिशात पाठवतात, तुमच्या अकाउंटवर पाठवतात. देवाभाऊ तुमच्या अकाउंटवर सहा हजार रुपये पाठवतो. प्रत्येक शेतकरी बांधवाच्या खात्यावर बारा हजार रुपये वर्षाला येतात. किंमत जास्त आहे का, पैसे जास्त आहे का कमी आहे, महत्वाचं नाही. पण जेव्हा कधी माझ्या शेतकरी बांधवाला अडचण येते तेव्हा त्याच पैशाचा उपयोग माझ्या शेतकरी बांधवाला होतो. हे सगळं गणी म्हणतात, काय चाललंय भाजपचं, फुकट खायची सवय लावतंय. का रे, फुकट फक्त मंत्र्यांनाच खायचं वे? हा, फुकट फक्त बोक्यांनाच खायचं का? गोरगरिबाचं बघवत नाही तुम्हाला? हा, आणि आता म्हणतात काय खिशातलं देतोय काय, आमचेच पैसे आहेत, दिलं म्हणून काय झालं? हो, आम्ही कधी म्हणलंय आमचे पैसे आहे? कधीच नाही म्हणलं. का म्हणलंय? कधीच नाही. पैसे तुमचेच आहेत हो. मग पासष्ट वर्ष तुमचं सरकार होतं, पासष्ट वर्ष तुम्ही सत्तेत होता, पासष्ट वर्ष तुमचं मुख्यमंत्री होते, पासष्ट वर्ष पंतप्रधान होते, तेव्हा काय तुमचा खिसा फाटला होता?
तेव्हा का नाही दिलं कुणाला? तेव्हा का नाही मिळालं मिळालं कुणाला? अहो आज गेल्या नऊ वर्षापासून आमचे मोदीजी आमच्या माता भगिनींना, शेतकरी बांधवांना मोफत धान्य पाठवतात. रेशनिंगचं मोफत धान्य देतात. जाताना आमची बहीण पहिलं पैसे घेऊन जायचे, मग धान्य आणायचं. आता मोकळ्या हाताने जाते आणि येताना ठेकं भरून धान्य घेऊन येते, पोतं भरून धान्य घेऊन येते. हे कोण करतं तुमच्यासाठी? हे कोण करतंय? भारतीय जनता पक्ष करताय, हा सरकार करतंय. ज्या ज्या भागात पाणी पोचलं नाही, देवाभाऊनी संकल्प केला माझा महाराष्ट्र दुष्काळ मुक्त करायचा आहे. त्या त्या ठिकाणच्या पाणी योजनाला पैसा येतोय, त्या त्या ठिकाणच्या विकासाला पैसा मिळतोय. अनेक लोक आली, अरे अनेक लोकांनी कारखाने बुडवायचे काम केले, अनेक लोकांनी कारखाने बुडवायचे काम केलं. खरं तर या लोकांची जागा कारखाना चालवण्याच्या ठिकाणी नाही, दुसऱ्या ठिकाणी आहे. पण तरी सुद्धा या देवाभाऊनी, आमच्या मोदीजींनी, अमित भाईंनी निर्णय घेतला, एक कारखाना बंद पडला तर माझा शेतकऱ्याचा ऊस कुठं जाईल, माझा शेतकरी कुठं जाईल, या भावनेतनं अनेक कारखान्यांना मदत करण्याचं काम आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलं. आणि त्या शेतकऱ्यांच्या बद्दल असल्या चांगल्या भावनेचा उपयोग करून अनेक लोक आज पण कारखान्याला दिलेली मदत लाटून खायचं काम करतात. आजही कारखान्याला दिलेली मदत कुठं जाते? काळजी करू नका परिचारक मालक, काळजी नका करू. आता तुम्हाला सांगतोय, कारखानदारी कधी अडचणीत, आमचं काही म्हणणं नाही, कारखाना अडचणीत त्याला मदत केली पाहिजे, शेवटी शेतकऱ्याचं आहे, या सगळ्या गोष्टीला आमचं म्हणणं नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, एका गोष्टीचा विचार केलाच पाहिजे, त्याचा हिशोब पण ठेवलाच पाहिजे का? कारण आबा काळजी घ्या, नादाला लागायचं नाही, सांगून ठेवतो.